नमस्कार मंडळी, गोपीनाथ मुंडे यांचं बरखा पाटील प्रकरण काय होतं माहिती आहे का? आपल्यापैकी अनेकांना प्रश्न पडतो, हे Chandramukhi सिनेमाशी तुलना केलं जाणारं बरखा बहार प्रकरण होतं तरी काय? चला तर जाणून घेऊया. विश्वास पाटील यांच्या Chandramukhi कादंबरीवर आधारित प्रसाद ओक दिग्दर्शित सिनेमा आला होता. त्याचं कथानक फिरतंय मुरब्बी राजकारणी आणि एक लावणी नृत्यांगणाभोवती. घुंगराच्या तालात हरवलेल्या राजकारण्याची भूमिका त्यात साकारलेली आहे आदिनाथ कोठारे यांनी, तर नृत्यांगनेची भूमिका साकारली होती अमृता खानविलकरने. सिनेमाच्या ट्रेलरपासून चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू होती, पण या निमित्ताने Maharashtra त एका जुन्या प्रकरणाची चर्चा पुन्हा नव्याने ताजी झाली. गोपीनाथ मुंडे यांचे बरखा बहार प्रकरण. Chandramukhi हा चित्रपट निश्चितच गोपीनाथ मुंडे यांच्यावर आधारित आहे. तो दावा खरा खोटा हे सिनेमा पाहिल्यावर कळतं. आपल्यापैकी अनेकांना प्रश्न पडतो की हे बरखा बहार प्रकरण होतं तरी काय? राजकारण म्हटलं की आरोप प्रत्यारोप आलेच. भ्रष्टाचार, काळा पैसा, अनधिकृत कामं आणि व्यक्तिगत आरोपांना राजकारण्यांना तोंड द्यावं लागतं, हे आपल्याला माहीत आहे. त्यातले काही आरोप खरे असतात तर काही आरोप खोटेही असतात. त्यामुळे कधी कधी काही नेत्यांना अशा आरोपाखाली अडकवण्याचा प्रयत्न करून खाली खेचण्याचा प्रयत्न देखील केला जातो. असाच काहीसा प्रयत्न मराठवाड्यातील भाजपाचे दमदार चेहरा असलेले लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत घडला होता. बरखा पाटील या महिलेशी त्यांचे संबंध असल्याचा आरोप करून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. हा किस्सा आहे डिसेंबर एकोणीसशे शहाण्णवमधला. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये Maharashtra त शिवसेना आणि भाजपच्या युतीचं सरकार सत्तेत आलं होतं. त्यावेळी भाजपकडून प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी प्रचाराची मोठी जबाबदारी पार पाडली होती. तर बाळासाहेबांच्या अस्सल ठाकरी बाजातील भाषणाची साथ घेऊन हे सरकार भाजप आणि शिवसेनेने स्थापन केलं होतं. दरम्यान काँग्रेसला विरोधात लढताना सत्ता स्थापन करता आली नव्हती, पण प्रचारावेळी शरद पवारांनी गोपीनाथ मुंडेंवर सडकून टीका केली होती. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सरकार स्थापन झाल्यावर शिवसेनेचे मनोहर जोशी मुख्यमंत्री तर गोपीनाथ मुंडे यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं होतं. भाजप शिवसेनेने जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आपलं सरकार स्थापन केल्यानंतर अण्णा हजारे यांनी भ्रष्टाचार विरोधी मोहीम काढली. तत्कालीन उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावले होते. यामध्ये त्यांनी त्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचे काही कागदपत्र देखील सादर केले. या कागदपत्रामध्ये त्यांनी बरखा गोपीनाथ मुंडे आणि प्रतीक गोपीनाथ मुंडे या दोघांच्या नावाने पुण्यात फ्लॅट खरेदी केल्याचा आरोप लावला होता. त्यानंतर हे प्रकरण माध्यमात पसरलं गेलं आणि त्याची जोरदार चर्चा सुरू झाली. बरखा नावाची आणि गोपीनाथ मुंडे यांचं नाव लावणारी ही बाई कोण आहे, अशा चर्चेला उधाण आलं. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्यावर खूप आरोप प्रत्यारोप झाले आणि त्यांना जनतेच्या आणि विरोधकांच्या टीकेला सामोरं जावं लागलं.
प्रकरण वाढल्यामुळे त्यांनी खुलासेही केले होते, पण आरोप मात्र थांबले नाहीत. गोपीनाथ मुंडे यांनी या दोघांच्या नावे फ्लॅट खरेदी करून दिला असून ते पुण्यात आल्यावर त्या फ्लॅटवर आरामासाठी जातात असे आरोप त्यांच्यावर झाले होते. कोण होत्या बरखा पाटील? बरखा पाटील पुण्यातील चौफुला येथील राहणाऱ्या एक नृत्यांगना, तमाशा कलावंत. त्यांचा एक मुलगा होता. आपल्या मुलाच्या आणि आपल्या नावापुढे गोपीनाथ मुंडे यांचं नाव लावायच्या. बरखा आणि त्यांच्या मुलाच्या नावाने पुण्यात फ्लॅट खरेदी केल्यावरून हा वाद निर्माण झाला होता. पण बरखा पाटील यांनी गोपीनाथ मुंडे यांच्यावर कसलेच गंभीर आरोप केलेले नव्हते. अण्णा हजारे यांनी भ्रष्टाचाराच्या मोहिमेअंतर्गत सादर केलेल्या पुराव्यामुळे हे प्रकरण उघडकीस आलं होतं. या प्रकरणाची माध्यमात आणि लोकांमध्ये एवढी चर्चा झाली की त्यावेळी त्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील करण्यात आली. या प्रकरणामुळे त्यांना त्यांच्या व्यक्तिगत आणि राजकीय जीवनात प्रचंड त्रास सहन करावा लागला. या प्रकाराच्या बातम्या वर्तमानपत्रात छापून येत होत्या. त्यामुळे हे प्रकरण खेड्यांपर्यंत पोहोचलं. त्यांच्यावर व्यक्तिगत आरोप झाल्यामुळे काही लोकांपासून त्यांना खूप त्रास झाला. पण ते उपमुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांना राजकीय टीका आणि रोषाला तोंड द्यावं लागलं होतं. हे प्रकरण लोकांमध्ये पसरल्यानंतर मुंबईतील एका पत्रकार परिषदेत शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना पाठिंबा दिला होता. ते दोघे एका पत्रकार परिषदेत बोलत असताना बाळासाहेबांनी त्यांच्या ठाकरी भाषेत गोपीनाथ मुंडेंकडे पाहत, ठीक आहे गोपीनाथराव, प्यार किया तो डरना क्या, असं म्हटलं होतं. बाळासाहेबांच्या या वक्तव्याची जोरदार चर्चा माध्यमांमध्ये झाली. शिवसेनेच्या सामना या वर्तमानपत्रात प्यार किया तो डरना क्या अशा हेडिंगने पहिल्या पानावर बातमी छापून आली. त्यामुळे बाळासाहेबांनी गोपीनाथरावांना पाठिंबा दिला अशाही चर्चा झाल्या होत्या. या घटनेनंतर गोपीनाथ मुंडे यांच्यावर आणखी काही आरोप लावण्यात आले. बरखा पाटील प्रकरणानंतर काही महिन्यातच एका वर्तमानपत्राने एका मुलीचा शाळेचा दाखला छापला होता. शीतल गोपीनाथ मुंडे असं त्या मुलीचं नाव होतं. तेव्हाही त्यांच्यावर आरोप झाले आणि त्या प्रकरणी त्यांना माध्यमांना खुलासे द्यावे लागले होते. पण बरखा प्रकरणानंतर त्यांच्यावर खूप टीका झाली होती आणि उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची मागणी झाली होती. त्यामुळे बरखा प्रकरणाचा त्यांना राजकीय आणि व्यक्तिगत जीवनात खूप त्रास झाला होता. त्यावेळी गोपीनाथ यांनी आमच्या लग्नातही आम्ही गाणे बजावणे करतो, माझ्या समाजात आणि गावात असं सारं चालतं, हे शहरी नियम आम्हाला कशाला लावता राव, अशी व्यथा त्यांनी द्वादशीवार यांना सांगितली. तेव्हा सुरेश द्वादशीवार यांनी अण्णा हजारेंची भेट घेऊन एका चांगल्या होतकरू आणि स्वकष्टाने वर आलेल्या बहुजन समाजातल्या कार्यकर्त्याचा असा हिरोमोड कशासाठी असं समजावून सांगितलं. अण्णा हजारेंनी गोपीनाथ मुंडे यांना भेटायला बोलवलं व हे घुंगराचं प्रकरण अखेर संपुष्टात आलं. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या त्यापुढील राजकीय कारकिर्दीत बरखा बहारा या घटनेचा पुन्हा अडथळा कधीच आला नाही.